Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. पहेलगाम येथील पर्यटकांवरील भ्याड दहशतवादी हल्ल्याचा सह्याद्री प्रतिष्ठानतर्फे जाहीर निषेध. चाळीसगाव इथं दिनांक बावीस एप्रिल रोजी पहेलगाम इथं पर्यटकांवर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान चाळीसगावच्या वतीनं येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जाहीर प्रकारे करण्यात आला असून पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून गोळ्या घालून मारण्यात आले. हा अत्यंत नीच प्रकार असून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या निदर्शनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. या अतिरेक्यांना केंद्र सरकारनं शोधून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, जेणेकरून पुन्हा असे प्रकार होणार नाहीत, अशा भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. चाळीसगाव यावेळी सह्याद्री प्रतिष्ठानचे दुर्गासेवक व शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
काल पाकिस्तानी पुरस्कृत दहशतवाद्यांचा भ्याड हल्ला पहेलगाम येथील भारतीय पर्यटकांवरती झाला. अत्यंत निर्दयीपणे या अतिरेक्यांनी अक्षरशः पर्यटकांना धर्म विचारून, तू हिंदू आहे की मुस्लिम आहे हे विचारून त्यांच्यावर हल्ला केला आणि गोळ्या मारल्या आहेत. काहींनी सांगितलं जीवाच्या आकांताने की मी मुस्लिम आहे, त्याला तुला नमाज पडता येते का, तुला कलमा पडता येतात का, अशा पद्धतीने विचारून त्यांच्यावरती गोळीबार केला आणि त्यांना ठार मारलं.
पुढं जा, थोडं मागे.
वास्तविक काश्मीरमध्ये महाराष्ट्र आणि या पर्यटकांच्या जीवावरती ते जगतायत, तरी सुद्धा हे नतद्रष्टे हरामखोर या पर्यटकांना सुद्धा सोडत नाही. आणि हा अतिशय नीच असा प्रकार त्यांनी काल केला. याचा सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने आम्ही सारे आज जाहीर निषेध करीत आहोत. या घटनेची केंद्र सरकारने, केंद्रीय गृहमंत्र्यांनी निश्चित चौकशी करून त्या हल्लेखोरांना आईचं दूध आठवेल अशा पद्धतीने शिक्षा करावी, अन्यथा वारंवार या घटना घडत राहतील. म्हणून याला वेळीच आळा घालण्यासाठी त्यांच्या घरात घुसून मारलं पाहिजे अशी मागणी या ठिकाणी आम्ही सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.